प्रणाम. आज ते वक्फ नावाचं एक विधेयक मांडलं गेलं आहे लोकसभेला आणि आम्ही आता ज्या वेळेला तुमच्याशी बोलतोय त्यावेळेला ही चर्चा चालू आहे. ते विधेयक पास झाल्यानंतर सगळ्या पक्षांच्या भूमिकाही स्पष्ट होणार आहेत. तर त्यानंतर उद्या परत या विषयावर आम्ही दोघं तुम्हाला भेटणार आहोत, बोलणार आहोत. पण सकाळी नेने सरांना ज्यावेळेला मी फोन केला तर त्यावेळेला त्याने एक धक्कादायक विधान केलं. ते म्हणाले की हा मसुदा मी सगळा वाचला या बोर्डाच्या त्या विधेयकाचा आणि मला असं वाटलं की याच्यामध्ये हिंदूंना उगाचच जितमया जितमया असं वाटतंय, हिंदू जिंकलेले आहेत असं हिंदूंना वाटतंय, पण आपण पराभूत झालोय असं मुसलमानांना नाही वाटणार आहे. असं हे फसवं विधेयक आहे. तुम्ही लिपस्टिक काहीतरी काय शब्द वापरला तो?
Cosmetic changes.
Cosmetic changes म्हणजे वरवरचे फक्त नखऱ्याचे किंवा मेकअपचे चेंजेस आहेत, मूलभूत जे करायला पाहिजे ते केलेले नाहीत. तर आपल्याकडे ज्ञानेश्वरांनी एक छान हे केलेलं आहे. ते म्हणतात अभ्यासोनी प्रगटावे. ते म्हणजे काय हे प्राध्यापक नेने यांच्याकडे बघितलं की कळतं आणि त्यांनी याचा अभ्यास केलेला आहे, मी अभ्यास केलेला नाही. तर त्यामुळे मी तुमच्यासारख्याच आता त्यांना विनंती करतो की सर तुम्हीच बोला, तुमचंच विवेचन मीही ऐकतो. प्रश्न एवढाच आहे जो विचारून झालेला आहे की ही जी स्थिती आहे ती खरंच आहे का की याच्यामध्ये हिंदू जिंकले असं उगाचच हिंदूंना वाटत आहे आणि प्रत्यक्षात मुसलमानांना काहीही याचा परिणाम होणार नाही. Go ahead sir.
नमस्कार. आज वक्फचं विधेयक, वक्फ अमेंडमेंट बिल हे लोकसभेमध्ये चर्चा होतीये आणि अजूनपर्यंत तरी ती चर्चा रूपाने चालली आहे. भांडणं आणि हंगामा तिथे अजूनही सुरू झालेला नाही आहे.
हो, गदारोळ नाही.
हां, गदारोळ पण नाही आहे. पण माझा अंदाज असा आहे की हे बिल जेव्हा पूर्ण चर्चेला जाईल आणि पासिंग स्टेजला येईल, ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष आपली बाजू मांडायला उभा राहील, तिथे तो गदारोळ सुरू होईल आणि विरोधी पक्षातले लोक हे बिल पास होऊ नये म्हणून पूर्ण पूर्ण प्रयत्न करतील. आजच सकाळी संजय राऊत यांनी त्याचं सुतोवाच केलं आहे. त्यांनी उबाठाची भूमिका मांडताना सांगितलं की उबाठा ह्या बिलाच्या संबंधी राहुल गांधींची काँग्रेस आणि इंडिया अलायन्स यांच्याबरोबर मतदान करेल, म्हणजेच या बिलाला विरोध करेल.
विरोध.
आणि याचं कारण त्यांनी जे सांगितलं ते कारण इतकं फुटकं फालतू कारण आहे, म्हणजे ज्याच्यातनं लक्षात येतं की या विरोधासाठी विरोध चालला आहे. राऊत म्हणाले की हे बिल जर का पास झालं तर अदानी आणि अंबानींना वक्फ बोर्डच्या जमिनींवरती कब्जा करता येईल. म्हणजे हल्ली फॅशन झाली आहे विरोधी पक्षांची, काही मुद्दा नसला की अदानी आणि अंबानींना शिव्या घालायच्या.
पूर्वीच्या काळी टाटा बिर्ला होते आपल्या लहानपणी.
पूर्वी तर आता ही झाली पार्श्वभूमी, पण अगदी स्पष्ट बोलायचं तर हे जे बिल चा मसुदा जो मी बघितला आणि त्याचा जेव्हा मी थोडासा वरवर अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि मी अगदी स्पष्टपणे सांगतो की हे बिल म्हणजे अमेंडमेंट बिल जरी असलं तरी त्या अमेंडमेंट्स ज्या आहेत त्या सगळ्या कॉस्मेटिक म्हणजे तकलादू अमेंडमेंट्स आहेत.
हो, वरवरच्या.
म्हणजे मेकअप करताय तुम्ही, लिपस्टिक लावताय, पावडर लावताय, रूज लावताय, गोंडस चेहरा दिसावा यासाठी. आणि हा एक प्रयत्न आहे कदाचित सरकारचा की काहीतरी केलं, कारण की हे बिल आणण्यापूर्वी गेली 3 वर्ष जवळजवळ 150च्या वरती याचिका कोर्टामध्ये आणि सरकारकडे लोकांनी हे केल्या होत्या, सबमिट केल्या होत्या की हा जो कायदा आहे तो भयानक कायदा आहे.
केलेलं.
त्यात 2013 साली केलेल्या अमेंडमेंट ज्या होत्या मनमोहन सिंग सरकारनी त्या पण फारच भयानक होत्या आणि तो बदलावा.
हो.
तर हे जे प्रेशर वाढत गेलं आणि कदाचित ते प्रेशर भारतीय जनता पार्टी आणि संघाच्या संलग्न ज्या हिंदू संस्था आहेत त्यांच्याकडलं ते प्रेशर जास्ती होतं, म्हणून मोदी सरकारने हा कायदा आणि हे अमेंडमेंट आणलं आहे. पण मोदी सरकारचं जे ब्रीदवाक्य आहे, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास, तर ते ब्रीदवाक्य ह्याच्यामध्ये मात्र दिसतंय. म्हणजे ते सबका विकास आणि सबका प्रयास अजूनही सोडायला तयार नाही आहेत.
सर, म्हणजे हे फसवं आहे का हिंदूंच्या दृष्टीने?
आता
म्हणजे केवळ एक खोटं समाधान देत आहेत हिंदूंना?
आपण त्याच्यावर थोडं उलगडा पुढे होईल.
हो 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 हो.
आता मी तुम्हाला त्याचं नाव, आपण त्याचं जे ढाचा जो आहे, आता जे नाव जे आहे वक्फ अमेंडमेंट बिल, तर ह्या बिलाला त्यांनी नवीन नाव दिलंय, नवा मुखडा दिलाय, त्याचं नाव आहे उमीद.
ढाचा आधी समजून घ्या.
आणि उमीद म्हणजे काय, तर Unified Waqf Management Empowerment Efficiency and Development Bill. त्याचा मराठीकरण जर का केलं तर एकत्रित वक्फ व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास कायदा असं त्याचं मराठीमध्ये हे होतं ना, जर का तुम्ही बघायला गेलात तर. आता सरकारचं म्हणणं असं आहे, ह्या कायद्यामध्ये फरक बदल करण्याचं कारण का, तर वक्फ अंतर्गत येणाऱ्या मालमत्तांचा सुयोग्य व्यवस्थापनासाठी आणि प्रशासनासाठी आणि कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे बदल करणे गरजेचं आहे असं सरकारचं म्हणणं आहे. आता वक्फ बोर्ड जे आहे त्याच्याकडे आपल्या देशामध्ये डिफेन्स आणि रेल्वे ह्यांच्यानंतर जमिनीचा सगळ्यात मोठा मालक म्हणजे वक्फ बोर्ड आहे. वक्फ बोर्डाकडे देशातली जवळजवळ 10 लाख जमीन त्यांच्या 10 लाख एकर जमीन वक्फ बोर्डाच्या अंडर आहे.
10 लाख हेक्टर. एकर.
आणि एक एस्टिमेट जे केलं जात आहे ते असं की ह्यातली जवळजवळ 70% जी जमीन आहे ती वादाती, म्हणजे विवादास्पद जमीन आहे त्यातली, म्हणजे वक्फ बोर्डाने त्याच्यावर कब्जा केलेला आहे इलिगली, अशी ती जमीन आहे. आत्तापर्यंतचा जो कायदा होता त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाने एकदा म्हटलं की ही जमीन आमची, की त्यांना ती जमीन देऊन टाकायची लागायची. त्याच्यावरती जास्तीत जास्त जो जमिनीचा हस्तांतरणाला विरोध करायचा त्याला वक्फ बोर्डाचं ट्रायब्युनल जे होतं त्याच्याकडे जायचं एक फक्त त्यांना रस्ता, त्याच्याकडे फिर्याद द्यायची आणि तो जो निकाल देईल ट्रायब्युनल त्याच्यावरती सुनावणी नव्हती, ना कुठचं कोर्ट, ना सुप्रीम कोर्ट, ना सरकार, कोणाकडेही सुनावणी नव्हती आतापर्यंत.
जो आरोपी आहे त्याच्याकडे फिर्याद घ्यायची, न्यायाधीश तोच. हायकोर्ट ना सुप्रीम.
तर अशा परिस्थितीमध्ये
असे कायदे सर मुस्लिम देशात पण नसतील.
मी अगदी तुम्ही माझ्या तोंडातलं वाक्य हे केलं, जर का आपण अभ्यास केला आणि सौदी अरेबिया, नंतर इजिप्त आणि इतर जे मुसलमान कंट्रीज आहेत, ओपेक कंट्रीज ज्यांना आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये पण वक्फचा जे कायदा आहे तर त्याच्यावरती पूर्णतः सरकारचं नियंत्रण आहे.
22 देश आहेत मोठे.
भारत हा एकमेव देश असा होता की ज्याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेपच व्यर्थ होता वक्फच्या ह्याच्यामध्ये.
हो.
आणि हे आपण आता लोक म्हणतील पुन्हा तुम्ही नेहरूंपर्यंत जाता, पण हे 1953 साली हा कायदा त्यांनी अस्तित्वात आणला. आणि थोडं वक्फचा अर्थ काय, तर मुसलमानांनी धार्मिक आपली मालमत्ता जी आहे ती कायमस्वरूपी धार्मिक किंवा धर्मादाय हेतूंसाठी वक्फ बोर्डाकडे, म्हणजे मुसलमानांनी हे केलेलं बोर्ड आहे त्यांच्याकडे सुपूर्द करणे, त्यांना समर्पण करणे. त्या कायद्याचं बेसिक प्रिन्सिपल काय होतं, once a Waqf is always a Waqf, म्हणजे ते तुम्ही ते वक्फ बोर्ड ह्याच्यातनं बाहेर काढू शकत नाही. आणि मी आत्ता म्हटल्याप्रमाणे त्यांचं जे ट्रायब्युनल होतं मुसलमानांचं, त्या ट्रायब्युनलच्या पलीकडे जाऊन तुम्हाला अपील नव्हतं इतके दिवस ह्याच्यामध्ये. आता मुसलमान लोक म्हणतात की हे जे आहे त्याचा आम्ही धर्मादाय, विविध धर्मादाय कार्यांसाठी उपयोग करतो असेल, पण प्रत्येक वेळेला जर का सरकारचा हस्तक्षेपच व्यर्थ असेल तर ते तसंच होतंय ना, याची गॅरंटी कोण देणार? आणि दुसरी गोष्ट, मायनॉरिटी जर का आपण देशामध्ये बघितली तर शीख समुदाय मायनॉरिटी आहे, ख्रिश्चन समुदाय मायनॉरिटी आहे, ज्यू समुदाय मायनॉरिटी आहे, बौद्ध समुदाय मायनॉरिटीमध्ये आहे, जैन समुदाय मायनॉरिटी आहे, पारसी समुदाय मायनॉरिटी आहे.
जैन, पारशी आहे,
या कुठच्याही इतर धर्मांसाठी असला कुठचाही कायदा नाही, मुसलमानांसाठी फक्त हा कायदा अस्तित्वात आणलेला होता.
असं बोर्ड नाही.
तर त्यामुळे एकंदर मी जे तुम्हाला म्हणतोय की कॉस्मेटिक चेंजेस सरकार करतंय ह्याचं दुसरं एक कारण असं की जे आत्ता ऐकिवात येत आहे, चर्चेनंतर त्याचा निकाल काय लागेल ते बघू, की 2025च्या आधी वक्फ बोर्डाकडे ज्या प्रॉपर्ट्या होत्या ते सरकार असं म्हणते की त्या त्यांच्याचकडे राहणार, त्याच्यात फेर होणार नाही.
हो,
मग त्याच्यात जर का फेर होणार नसेल तर मग आपण जे म्हणतो की हिंदू मुसळ सगळं केरात.
तर काय सगळंच मुसळ केलं. म्हणजे आजपर्यंत जे आहे ते जसं 1947च्या आधीच्या मशिदींना एक देऊन टाकलाय त्यांनी अभय, की त्याच्यात तुम्हाला बदल नाही, त्याचाच हे.
अभय अभय हा नाही तसंच मग
मग 2025 पर्यंत केलं म्हणजे सरकार काय
मग ते जो प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्टमध्ये सुधारणा करण्यासाठी, आणि मग आपण हिंदू लोकांना जे वाटतंय की मोदी सरकारने मोठा तीर मारलाय आणि हे बिल आणलंय आणि त्यात हे होईल, तर
कोणाला फसवतायत ते? आणि 2025 पर्यंत तुम्ही त्याला अलाउड केलं म्हणजे ते आता तर सगळीकडेच क्लेम करतायत.
अलाव केलं की सगळं संपलं. आणि याचं छोटंसं उदाहरण, 2014 साली काँग्रेस सरकार हरली आणि मोदी सरकार याच्या वेळेला जे सत्तांतर झालं त्या सत्तांतराच्या शेवटच्या पंधरवड्यामध्ये दिल्लीतल्या लुटेन्स दिल्ली जे म्हणतात, म्हणजे दिल्लीतले पॉश एरियाज, प्रतिष्ठित एरियाज, त्यातल्या 125 प्रॉपर्टीज ज्या होत्या त्या मनमोहन सिंग सरकारांनी वक्फ बोर्डला हस्तांतरण करून देऊन टाकल्या.
प्रतिष्ठित.
आता इतके दिवस चर्चा होती की हे बिल आलं की त्या 125 प्रॉपर्टीज तरी आपण कमीत कमी परत मिळवू आणि तिथून सुरुवात होईल आपल्या इतक्या वर्षानुवर्ष लुबाडलेल्या प्रॉपर्टीज परत घ्यायची. पण हे जर का 2025च्या पर्यंत ज्या प्रॉपर्टीज रेग्युलराईज करणार असतील तर मग ह्या बिलासंबंधी माझ्या मनामध्ये मग एकदम हे होतं.
म्हणजे सर बिलाला अर्थच नाही मग काय.
तरी पण आपण त्याच्यावर चर्चा करतोय म्हणून जे मोठे मोठे बदल आत्तापर्यंत सरकारने सांगितले ते मी आत्ता आपल्याला सर्वांना प्रेक्षकांच्या आपल्या याच्यासाठी सांगतो. सगळ्यात पहिला मोठा बदल त्यांनी केला आहे सरकारने, म्हणजे नवीन मुसलमान जे होतात, नया नया मुसलमान आपण ज्यांना म्हणतो, तर तसे जे लोक आहेत त्यांना इमिजिएटली आपली प्रॉपर्टी, आपली मालमत्ता वक्फ बोर्डाला देता यायची नाही. वक्फ बोर्डाला प्रॉपर्टी दान करण्यासाठी तुम्ही किमान 5 वर्ष इस्लाम धर्माचं पालन करत असला पाहिजेत. म्हणजे तुम्ही 5 वर्ष इस्लाम मुसलमान असले पाहिजेत तरच तुम्ही त्या वक्फ बोर्डाला आपली प्रॉपर्टी देऊ शकता. दुसरं, वक्फच्या जमिनी, वक्फच्या नाही ते कायद्यामध्ये सुधारणा जे म्हणतायत तर त्यामधले आहेत, वक्फ जमिनीचे सर्वेक्षण करण्याचे जे अधिकार होते जे पूर्वी अतिरिक्त आयुक्तांकडे असायचे, जागोजागी आपल्या कलेक्टरच्या खालती जे ॲडिशनल कलेक्टर वगैरे असायचे त्यांच्या लेवलच्या माणसाकडे असायचे, ते बदलून आता ते अधिकार कलेक्टरकडे म्हणजे जिल्हाधिकाऱ्याकडे देण्यात आलेले आहेत.
यात हिंदूंचा काय फायदा आहे?
याचा
याच्यात तरी काय विशेष आहे? हा अधिकारी काय आणि तो अधिकारी काय?
तिसरा जी म्हटली तशी सुधारणा ही चांगली आहे की केंद्रीय आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्ड जे आहेत देशभरामध्ये पसरलेले, त्या प्रत्येक बोर्डावरती आता 2 प्रतिनिधी हे गैर मुसलमान लोक असतील असं त्यांनी मॅन्डेटरी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर 2 महिलांना सुद्धा त्याच्यात समावेश केला पाहिजे.
पण त्या महिला मुसलमान असतील ही पण अट आहे.
ही पण आहे, बरोबर आहे, पण निदान महिला असतील.
मग
आता इतके दिवस महिलांना त्यांनी जे बाहेर काढलेलं या सगळ्या प्रक्रियेमधनं, तर तसंच मुसलमानमध्ये वेगवेगळे जे संप्रदाय आहेत, शिया आहे, सुन्नी आहे, बोहरी आहे, त्या तिन्ही संप्रदायांसाठी आता वेगवेगळे वक्फ बोर्ड गठन करण्याचं सरकारने ठरवलं आहे, जे चांगलं आहे. नाही तर आत्तापर्यंत शिया आणि
सुन्नी,
बोहरी लोकांचं एक तक्रार असायची की सुन्नी लोकांचा डॉमिनन्स या बोर्डांवरती जास्ती आहे आणि मग त्यांना
भारतामध्ये सुन्नी जास्त आहेत.
अच्छा, भारतामध्ये सुन्नी जास्ती आहेत. आता आणखीन एक प्रावधान जे टेक्निकल आहे पण जे चांगलं प्रावधान आहे ते म्हणजे एखादी वक्फची प्रॉपर्टी जर का रजिस्टर तुम्ही करायची असली वक्फ म्हणून, की ती ताबडतोब वक्फ पोर्टल सरकार जे बनवत आहे तर त्या वक्फ पोर्टलवरती अपलोड केली पाहिजे. आणि तसंच वक्फचे जे नॅशनल डेटाबेस म्हणजे कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये वक्फ बोर्डाच्या किती प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये इमिजिएटली ती एका आठवड्याच्या आत अपलोड झाली पाहिजे, हा एक प्रावधान त्यांनी केलेला आहे.
ऑब्जेक्शन
त्यानंतर एखादी प्रॉपर्टी वक्फची आहे की नाही हे ठरवण्याचे सर्व सर्व अधिकार आत्तापर्यंत वक्फ बोर्डला होते, ते अधिकार आता सरकारने काढून घेतलेले आहेत. हा एक चांगली एक हे महत्त्वाचं हे आहे त्यांचं.
हे मला महत्वाचं वाटतं.
तसंच वक्फ ट्रायब्युनल म्हणजे लवाद ज्याला आपण म्हणतो, काही कॉन्ट्रावर्सी असली, काही प्रॉब्लेम असला तर आपण ज्यांच्याकडे दाद मागतो, डिस्प्यूट्स, म्हणजे हे sort of a mini court असतं त्यांचं, तर त्याची संख्या 3वरनं 2वर त्यांनी घटवली आहे.
डिस्प्युट्स
हे त्याच्यामागे त्याचा हेतू काय मला अजूनही समजला नाही आहे. पण लवादाचा निर्णय हा अंतिम, ही जी आधी आत्तापर्यंतची प्रिन्सिपल होती ती बदलून ह्या निर्णयाच्या विरुद्ध तुम्ही 90 दिवसाच्या आत जिल्हा कोर्ट किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टात दाद मागण्याची तुम्हाला परवानगी देण्यात आलेली आहे.
खरं म्हणजे 25 पर्यंत लांबवलं नसतं आणि स्वातंत्र्यापासून घेतलं असतं तर कोर्टामध्ये याचिका याच्या विरुद्ध करता आले असं, हजारो लाखो करता आले असतं.
अनेक आल्या असतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ज्याला मुसलमान समुदाय विरोध करणार आहे आणि करायला लागले आहेत.
हे करूच दिलं नाही
आज अखिलेश यादव आत्ता भाषण करत असताना त्यांचा पण ह्याच प्रावधानाला विरोध होता की कायद्याची जी मर्यादा जी होती त्याची तरतूद वगळण्याची सोय आता करण्यात आली आहे. म्हणजे 12 वर्षाच्या पेक्षा जास्त जर का एखादी जागा किंवा जमिनीचा ताबा एखाद्या व्यक्तीकडे किंवा बोर्डाकडे असेल, संस्थेकडे असेल किंवा त्याच्यावर अतिक्रमण झालं असेल आणि त्या अतिक्रमण ज्यांनी केलंय त्यांच्या हातात जर का असेल तर ती जागा त्यांची, अशी एक सोय ह्या कायद्याअंतर्गत करण्यात आलेली आहे.
संस्थेकडे
आता वक्फ बोर्डाचं म्हणणं असं आहे, मुसलमान समुदायाचं म्हणणं असं आहे की त्यांच्या ज्या काय जमिनी आहेत त्यातल्या जवळजवळ 70% जमिनीवरती अतिक्रमण आहे आणि हे जर का कायद्याचं रूपांतर झालं या 12 वर्षाच्या लिमिटेशनचं तर मोठ्या प्रमाणात त्यांच्या जमिनी त्यांच्या हातनं निसटतील, कायमच्या त्या झोपडपट्टी ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांच्याकडे जातील.
निकषामध्ये कायमच्या त्या झोपडपट्टीवासी किंवा ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांच्याकडे. हा एक बरा पॉईंट आहे.
म्हणून तर हा एक पॉईंट आहे, त्याच्यावरती ते त्या मुसलमान लोक त्याला विरोध करतायत. आता आपण दुसरी बाजू घेतली पाहिजे, बघितली पाहिजे हिंदू धर्माच्या लोकांचं काय म्हणणं आहे याच्यावरती. तर एक मागणी जी त्यांची हिंदू धर्म कायम आत्तापर्यंत मागणी करत आलेला आहे की धर्मावर आधारित असलेला असा हा वक्फ कायदा आहे आणि जो संविधानाच्या ह्याच्या प्रक्रियेच्या बाहेर आहे, त्यामुळे तो अवैध आहे आणि तो पूर्णच्या पूर्ण कायदाच रद्द करून टाकावा अशी हिंदू लोकांची संघटनांची मागणी होती, जी माझ्या मते योग्य होती, पण ती मागणी काही मान्य झालेली दिसत होत नाही.
संघटनांची मागणी होती, मान्य केलीच नाही, उलट त्यांना दान करून टाकलं.
हिंदू लोकांचं अजून एक म्हणणं असं आहे की देशभरात जर का वेगवेगळी जी काय हिंदू मंदिरं आहेत त्या मंदिरांमधून सरकारला दरवर्षी 1 लाख कोटी रुपये उत्पन्न मिळतं.
1 लाख कोटी.
1 लाख कोटी रुपये उत्पन्न हिंदू मंदिरांकडनं सरकारला मिळतं.
आणि यांच्याकडून
दर्गा आणि मशिदींकडनं एक पैसाही मिळत नाही सरकारला. ह्या उलट वक्फ बोर्डाचे जे जे अधिकारी आहेत किंवा तिथले जे कर्मचारी आहेत त्यांना पगार देण्याचं काम सरकार करते.
एक ठीक आहे, काँग्रेसच्या राज्यामध्ये ठीक होतं, पण हे 14 वर्ष आहेत की
पण हे 10 वर्ष झाली आता ह्या मोदी सरकारला, तर त्यामुळे निदान किमान हे जे प्रावधान आहे ते ते कॅन्सल करतील असं वाटलेलं होतं,
मग नाही नाही, त्यांनी देवळाचं काढून टाकायला पाहिजे किंवा यांनाही लावायला पाहिजे.
ह्यांना लावायला पाहिजे. तर या दोन्ही होत नाही, जे आहे तसंच ते राहतंय.
पण मग त्या मानाने हिंदू लोक पाठिंबा देत आहेत त्या विधेयकाला, विरोध करायला पाहिजे.
नाही, आता मला याच्यामध्ये एकच गोष्ट सांगायची आहे की कदाचित कदाचित मोदी सरकारकडे फक्त 240 खासदार आहेत, त्यांच्याकडे पूर्ण बहुमत स्वतःचं नाही, त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्राबाबूला घाबरून ते मधली रस्ता काढून प्ले सेफ असं एक त्यांनी ते प्रकरण चालू केलंय.
त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्राबाबूला घाबरून हे असं त्यांनी म्हटलं तर आहे, म्हटलं तर नाही,
आणि सर्व हिंदू लोकांना देशातल्या आता लक्षात येईल की त्या 400 पारचं महत्त्व काय होतं.
पण फार तडजोडी केलेल्या दिसत आहेत. तर
ते 400 पार झाले असते तर हे पण विधेयक कधीच पार झालं असतं,
आज आणि सगळ्या सुधारणा त्या हव्या तशा या देशातल्या लोकांना झाल्या असत्या.
करता आले असते त्यांना.
हो,
तर हे अशा प्रकारचं हे आत्ताचं विधेयक आहे, त्याच्यावर चर्चा चालू आहे लोकसभेमध्ये, उद्या राज्यसभेमध्ये चर्चा होईल. त्यानंतर हे विधेयक जेव्हा पारित होईल तेव्हा नेमकं काय पारित झालंय, कुठचे त्यांनी बदल ठेवलेत.
सो आता फार बदल करतील असं वाटत नाही, आता आहे ते झालंच आहे,
नाही, माझी एकच इच्छा आहे की विरोधकांच्या प्रेशरच्या अंडर त्यांनी जी काय 10-12 बदल सांगितले, सुचवलेत, तर त्यातले काही उडवू नयेत त्यांनी.
ते पण उडू नये.
म्हणजे हे जे काय आहेत ते तरी बदल त्यांनी तसे तसे अप्रूव्ह करून घ्यावे.
मित्रांनो, फारसं काही आशादायी असं हे चित्र नेने सरांनी सांगितलेलं नाहीये, अगदीच काही नाही त्यापेक्षा ठीक आहे असं त्याचं हे आहे,
तर मी तेच म्हणतोय की कुठून तरी सुरुवात झाली असं आपण समजूया.
पण फ्रस्ट्रेटिंग आहे.
<laughs> बरोबर.
एनिवे, आणखीन काय चर्चा होते उद्या परवा त्याच्यावर सरांचं लक्ष असेल, माझंही लक्ष असेल. परत उद्या किंवा परवा एकदा पास झालं की आम्ही तुम्हाला भेटूच. धन्यवाद.